राम राम मंडळी, कशा तुम्ही? बऱ्याच ना? आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत करतो. आणि सकाळचा आपलं मस्तपैकी चाललेलं आहे आणि आता आपल्याला करायचं आहे थोडीशी देवपूजा. आणि आपले देव बघा, मस्तपैकी मायाका देवीचे वगैरे सगळे आपण देव घेऊन आलेलो होतो आणि ते देवाची आपल्याला पूजा करायची होती. त्यामुळे आपण आता थोडंसं पाया पडून घेतलं आणि आईने पूजा घेतली. नारळ बघा किती आणले तर आपल्याला गणपतीसाठी. आता मस्तपैकी आपण आज अमावस्या असल्यामुळं नारळ फोडून घेऊया. आणि आपण आता अमावस्या असल्यामुळं नारळ फोडून घ्यायचा. लगेच मला झालं आणि चपात्या भाजा मला आईनं उभा केला. ठीक आहे, आता आईसाठी थोडी आपली मदत करणं जरुरी आहे. त्या आईने मला सांगितलं चपात्या भाजून घ्या. आणि चपात्या भाजता भाजता आपला आईला दाखवतो बघा, आई कशी चपात्या लाटते. आणि मस्तपैकी झालं काय माहीत आहे का, आपण चपात्या आपली करपलेली होती, कारण आहे सगळं व्हिडिओ मी बनवायला लागलो तर माझी चपाती करपून गेली. बघा कशी करपलेली चपाती होती. आणि तशीच आता मग ठेवल्या झाल्या चपात्या आणि बसलो आता खाली येऊन मी जरा घाम लय उकडा लागला का, फॅन चालू करून बसलो, मस्तपैकी बसलो. त्याच्यानंतर विचार केला, अरे काय करायचं आता आपण, तर मग झोपायची तयारी करू म्हणलं. दुपारचं आपण जेवलो नाही काय नाही, आता झोपून जाऊ म्हणलं. आणि मस्तपैकी आता झोपायची तयारी केली आणि आई झोपलेली होती शेजारी, म्हणून आता मी पण झोपून गेलो. सकाळी उठलो तर बघतो तर काय, आईच्या घरी पाहुणे आले होते. मग आई काय आपली मस्तपैकी जाताना पाहुण्याला आपल्याकडे एक प्रथा असते की हळद कुंकू लावणे, म्हणजे आमची मावशी आली होती आणि त्या मावशीला आपण हळद कुंकू लावत होते. आणि मस्तपैकी झाले आणि आता फोटो आणि मोबाईल वगैरे लावून मस्तपैकी बघत बसलो आणि मी झोपायच्या तयारीच लागलो. आईला म्हणलं बस मोबाईल बघत, मी झोपून जातो.